बघूया ही कोडे तुम्ही दहा सेकंदात सोडवता का? मी नेहमी पुढे असतो आणि मागे कधीच नसतो. ओळखा पाहू मी कोण आहे? उत्तर आहे भविष्य. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे शब्द न वापरता आपण सलग तीन दिवसांची नावे सांगू शकता का? याचं उत्तर आहे काल, आज आणि उद्या. पाणी नाही, पाऊस नाही तरी रान कसं हिरवं? कात नाही, चुना नाही तरी तोंड कसं रंगलं? ओळखा पाहू कोण? याचं उत्तर आहे पोपट. असा कुठला खजाना आहे जो जेवढा लुटू तेवढा वाढत जातो? याचं उत्तर आहे ज्ञानाचा खजाना. अशा नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.